नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियावर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा सागर देशमुख सरांचं खूप खूप स्वागत. सुख कळले ही मालिका कलर्सवरती येते आहे, आगामी मालिका, आणि त्याच्यामध्ये तुमची वर्णी आहे. मुळात नावातच किती परिपूर्णता आहे ना, की कळले. अदरवाईज आता सध्या मालिकांमध्ये कळणार आहे, कळेल का, असं बरंच काही सुरू आहे.
बरोबर.
सो इथूनच खरी तर सुरुवात होते की पूर्ण
मला असं वाटतं की या गोष्ट जेव्हा सांगण्यात आली आहे, केदार शिंदेच्या मनातनं आलेली ही गोष्ट आहे, त्या गोष्टीमधली जी पात्र आहेत आणि ज्या सिच्युएशन्स आहेत ह्याला एका कुटुंबाचं एक स्ट्रॉंग कुंपण म्हणता येईल असं आहे. त्याच्यामुळे ज्या परिस्थितीमध्ये हे कुटुंब ढकललं जातं त्या परिस्थितीमध्ये हे संघर्ष करून कसे मात करतात आणि विजयी होतात का नाही होत याच्याबद्दलची ही गोष्ट सगळी आहे. त्याच्या या सगळ्या संकटामध्ये, या वादळामध्ये मिथिला म्हणजे जी स्पृहाचं जे पात्र आहे ते आणि माधवचं पात्र म्हणजे जे मी साकारतोय ते, हे दोघं एकत्र या सगळ्या संकटांवरती कशी मात करतात किंवा कसं तोंड देतात त्यांना, आणि त्याच्यामध्ये कंपॅनियनशिपचा एक नवीन अर्थ आपल्याला कळतोय का नाही कळत आहे ह्याबद्दल भाष्य करणारी ही मालिका आहे. आणि त्याच्यामुळे तू म्हणलंस तसं <laughs> बाकीच्या मालिकांप्रमाणे हे इकडे जाईल का तिकडे जाईल का असा स्कोप आत्ता तरी काही फारसा दिसत नाही. त्याच्यामुळे अत्यंत वॉटर टाईट कंपार्टमेंट मधली ही गोष्ट प्रेक्षकांना गोळीबंद बघायला मिळेल अशी एक आशा आहे.
निश्चितच. पण आता तुम्ही जसं म्हणालात की पुढे काय होईल हे माहिती नाही, आणि निश्चितच असं आहे की कलाकारांना पुढे काय होणार हे माहितीच नसतं. सो माहिती नसणं फायद्याचं असतं की तोट्याचं असतं कलाकारांना?
बरेचदा फायद्याचं असतं. याचं कारण असं की आपण त्या एका बोटीत बसलेलो आहोत. आता जर वल्लव मारतोय आपण आपले आणि ते जातोय, तर समोर जर का पाणी आपल्याला जर परिचयाचं असेल तर कित्येकदा आपल्याला कंटाळा येऊ शकतो. ते पाणी जिकडे आपल्याला माहिती नाहीये की इकडे नक्की मगर आहे का सुसर आहे का अजून काही आहे, तर ते एक प्रकारे चांगलंच असतं माझ्या दृष्टीने, कारण की तुम्ही प्रत्येक वेळेला नव्याने ती गोष्ट आत्मसात करू शकता असं मला वाटतं.
निश्चितच. आता सध्या ना म्हणजे थोडंसं अवांतर बोलूयात आपण, कारण तुम्ही छान प्रकारे एक मालिकेत काय असणार हे सांगितलेलं आहे, जे काय तुम्हाला तुमच्या लेखक दिग्दर्शकांनी आणि केदार शिंदेने सांगितलं. परंतु सध्या मालिकेंचा जो आवाक आहे तो इतका वाढलेला आहे की अक्षरशः 1000 एपिसोड, 1500 एपिसोड इथपर्यंतच त्यांची आजकाल मजल आहे. आणि कुठेतरी लोक कंटाळतात, मग ते कमेंट्स तुम्ही सगळं तुम्हाला ठाऊकच आहे सगळं. परंतु मग ही मालिका निवडत असताना खास असं काही विचारलं होतं का प्रोड्युसर्सला किंवा त्यांना की कितीपर्यंत जाणार होता आपण?
मला हे बघा, जनरली मालिकेचा जो ट्रेंड असतो तो जनरली एका वर्षाचा कालावधी असतो. या एका वर्षा हा म्हणजे तो एका वर्षाचा जो कालावधी असतो त्याच्यामध्ये आपल्याला ठरतं की आपली गोष्ट ह्याच्या पुढे आणखीन जाऊ शकते का नाही जाऊ शकत. जर जाऊ शकत असेल तर त्याच्यामध्ये ती नेतात गोष्ट पुढे, कारण प्युअरली त्याच्यामध्ये काही काही त्यांचे कमर्शियल्स इन्व्हॉल्ड असतात, बिझनेस पॉलिसीज इन्व्हॉल्ड असतात. याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या मालिकेचं मी मगाशी म्हटलं तसं गोष्ट सांगतानाच मुळात अशा पद्धतीने सांगितली गेली की असं वाटत नाही की हे आणखीन कुठे भरकटण्याचे चान्सेस आहेत, त्याच्यामुळेच ती कुठेतरी स्वीकारली जाते. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला कलर्स मराठी किंवा कुठली वाहिनी माझ्याकडे येते एखादी गोष्ट घेऊन, त्यावेळेला त्यांना स्पेसिफिकली माझी आवडी निवडी आणि हे माहिती असतं, त्यामुळे सुद्धा त्यांना काय म्हणतात त्याला एक प्रकारचा विश्वास असतो की आपण कुठपर्यंत ही न्यायची आहे असं.
निश्चित. मी जेवढं तुम्हाला ऑब्झर्व केलंय त्याच्यानुसार की तुम्हाला एक ना तंत्र कळलं असं मला वाटतं. तंत्र याचा अर्थ आता त्याला तंत्र म्हणावं की त्याला काय म्हणावं ते तुम्ही ठरवा, परंतु माझ्या भाषेत मी त्याला तंत्र म्हणतो की तुम्ही नाटक करताय, तुम्ही मालिका करताय, तुम्ही सिनेमाही करता. सो प्रत्येक माध्यमातलं तुमचं एक एक ऑडियन्स आहे आणि तो तुम्ही गेन केलेला आहे आणि प्रत्येक वेळेस तुम्ही त्यांना भेटायला येता. ते मालिका आता I think बरेच काळानंतर तुम्ही करताय पुन्हा, येस, त्याच्यानंतर ही मालिका करता आणि मध्ये सिनेमे केलेत, आज नाटक एक सुरू आहे.
चंद्रविलास नंतर आता
सो हे ठरवून उमजून सगळं करता का की तुम्ही हे आपोआप घडतंय?
नाही, ठरवून असं फार होत नाही खरं सांगायचं तर, की मला आत्ता ही मालिका करायची आणि नंतर मग मला हे नाटक करायचंय, असं एवढं ठरवून आणि प्लॅन करून मला नाही वाटत गोष्टी होतात. आणि मी तुम्हाला खरं फॅक्ट सांगतो, खूप वेळेला कामं येतही नसतात. म्हणजे बरेचदा आपल्याला वाटत असतं की मला या चित्रपटाचा भाग व्हायचा आहे किंवा मला या दिग्दर्शकाबरोबर काम करायचंय, पण परंतु त्या दिग्दर्शकाला मी हवाच असेल असं नाहीये. कारण की ज्या वेळेला प्रोड्युसर पैसे घेऊन गोष्टीवरती पैसे लावतात त्यावेळेला त्यांची इकॉनॉमिक्स वेगळी असतात आणि ते मी पूर्ण रिस्पेक्ट करतो त्या गोष्टीला. परंतु नाटक करणं हे एकमेव गोष्ट अशी आहे की जी माझ्या हातात आहे. मला कुठलं नाटक करायचंय, कधी करायचंय, कुठल्या कलाकारांबरोबर करायचंय हे मी ठरवतो, कारण की ते इकॉनॉमिकली अत्यंत वायबल आहे माझ्यासाठी. उद्या तुम्ही मला जर रंगमंच नाही दिलात आणि फक्त एक खोली दिली तर तिथे मी दोन लोकांचं नाटक एक 5 प्रेक्षकांसमोर सुद्धा सादर करू शकतो माझ्या आत्मसमाधानासाठी. त्यामुळे मला हे नाटक ही कलाच मुळात भयंकर प्रेमळ आणि जिव्हाळ्याची आणि अत्यंत जवळची वाटते, पण ठरवून काही होत नाही.
निश्चितच आपण <laughs> निश्चितच, पण आहेत ना असे काही ठरवून करणारी माणसं की आता आपण हेच करू.
पण त्यांच्याकडे येतात कामं आणि ते त्यामुळे त्यांना ठरवून ते जमतं करायला. आपल्याला तसं नाही, आपलं जरा काम वेगळं आहे.
निश्चितच निश्चितच. सुख कळले अर्थात मगाशी तुम्ही सांगितलं माधव कामेरकर नाव आहे पात्राचं. सो मगाशी तुम्ही बऱ्याच पात्राविषयी सांगितलेलं आहे, पण काय असं कुठल्या छटा आहेत पात्राच्या ज्या तुम्ही रिलेट करता?
मी जे मगाशी म्हटलं तसं ना, हा माणसाचा प्रॉब्लेम मला पहिले अट्रॅक्ट करतो कुठलंही पात्र. हा तो प्रॉब्लेम असा आहे की पीपल प्लीजिंग म्हणा किंवा आउट ऑफ the way जाऊन मदत करायची दुसऱ्यासाठी. आउट ऑफ the way जाऊन मदत करताना तुमची दुसऱ्याकडून जर का काही अपेक्षा नसेल तर ते ठीक असतं. अपेक्षा निर्माण तुमची जिकडे झाली तिकडे तो प्रॉब्लेम सुरू होतो, कारण ती व्यक्ती तुमच्या मदतीला कधीच धावून येत नसते. त्याच्यामुळे होतं काय की तुम्ही हर्ट होता, तुम्ही प्रचंड आयसोलेट करून घेता स्वतःला, कुंपण करता स्वतःभोवती की आता मी जगात कोणाला, हा माधवचा प्रॉब्लेम आहे, त्याला नाही म्हणता येत नाही.
म्हणजे जिकडे कुठे म्हणजे अगदी म्हणजे माझ्या ताटातले घेऊन खा आता तुम्ही, इतपत म्हणजे स्वतः कितीही भुकेला असला तरी <laughs> नाही नाही, मी एवढा नाही अजिबातच, अजिबातच नाही.
सागर पण तसाच.
तो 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 तसा माणूस आहे.
मला वाटतं मग तुम्हाला नाही म्हणता येतं म्हणूनच तुम्ही चांगल्या चांगल्या कलाकृतींमध्ये आहात असं.
बरोबर, हे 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 बरोबर आहे, हे योग्य म्हणलात तुम्ही. म्हणूनच मगाशी म्हणलं की माझ्याकडे जेव्हा गोष्टी येतात त्यावेळेला त्याला फार मोठा काही कालखंड लागेल असं नाहीये.
निश्चितच, निश्चितच. पण स्पृहा आहे, मला वाटतं बऱ्याच काळानंतर पुन्हा स्पृहा सुद्धा मालिका करते. सो कसं म्हणजे माहिती होतं का आपल्या जेव्हा कास्टिंग झालं स्पृहा करणार आहे आपल्या अपोजिट?
हो, मला कारण की जेव्हा विचारलं होतं त्यावेळेलाच मी विचारलं की ऑपोजिट कोण आहे, तर म्हटलं स्पृहा. अरे वा छान, कारण की आम्ही खूप वर्षांपासून मित्र आहोत, एकमेकांना ओळखतो, एकमेकांच्या कलाकृतींना आम्ही जातो आणि चांगली अभिनेत्री, प्रचंड सेन्सिटिव्ह आहे, भयंकर सिन्सिअर आहे आणि कामाच्या बाबतीत अजिबात हलगर्जीपणा, टाइमपास असा अजिबात ॲटिट्यूड नाहीये, प्रचंड फोकस्ड आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी या अत्यंत जमेच्या आहेत असं मला वाटतं.
डेफिनेटली. तुमच्या दोघांचे काही टँट्रम्स वगैरे असतात का? बेसिक टँट्रम्स तरी?
टँट्रम्स काहीच नसतात. टँट्रम्स असले तर ते हेच असतात की सीन वेळेवर द्या आणि आमचं रिहर्सल करून घ्या आणि फालतू गोष्टी इकडे तिकडे करूच जाऊ नका. हेच टँट्रम्स असतात. जे एका कलाकाराला काम करायला पोषक वातावरण जे लागतं ते आमचे डिमांड्स त्या असतात सगळ्या.
डेफिनेटली. Yes, of course. पण पुन्हा एकदा थोडंसं प्रोडक्शन्स आणि या विषयी सुद्धा आता सध्या खूप चर्चा होते, जे कलाकारांमध्ये पण आणि एकंदरीतच प्रेक्षकांमध्ये पण होताना दिसते. असं की आता सध्या अनेक नवीन नवीन काय म्हणतो आपण तर संस्था किंवा असोसिएशन्स तयार झालेले आहेत, जे काही नियम अटी लावण्याचा प्रयत्न करतायत कलाकारांसाठी म्हणून ते काम करतायत. मध्यंतरी एक चांगला निर्णय आला की कलाकारांना वेळेत पेमेंट मिळणं गरजेचं आहे, महिन्याचं महिन्याला असेल किंवा पूर्वी जे 3 महिन्याला किंवा पूर्ण मालिकेचं अशा पद्धत होती, आता वेळेत पेमेंट मिळते किंवा ही जी सगळी सध्या हालचाल होतीये, हे कलाकार म्हणून तुम्ही कसं बघता आणि किती महत्वाचं आहे?
नाही, हे महत्वाचं आहेच आहे ना. कुठल्याही गोष्टीचं आपण ज्याच्यात काम करतो, मेहनत करतो, त्याचा आपल्याला इमिजिएटली त्याचं पेमेंट मिळणं हे गरजेचं असतं. कारण की आम्ही कुठेही नोकरी करत नाही, आम्हाला PF नाही किंवा काही नाही, काहीच नसतं. आमच्याकडे फक्त आमचं शरीर आहे, ते जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आमची चलती आहे. ते एकदा बंद पडलं की आम्हाला काहीही करता येणार नाही दुसरं. त्याच्यामुळे पैसे वेळच्या वेळी असणं आणि त्याची सोय आम्ही आमच्या पद्धतीने नंतर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. यासाठी जे कोण काम करतायत त्यांचं प्रचंड त्यांना एक मोठा धन्यवाद आहे माझ्याकडनं की अशा पद्धतीचं महत्वाचं काम झालंच पाहिजे आणि ते करतायत हे उत्तम आहे.
डेफिनेटली. सुख कळले तुमच्या आयुष्यात, खऱ्याखुऱ्या आयुष्यात आपण गेल्या नाटकाच्या वेळेस आपण जेव्हा चर्चा करत होतो, माझ्या नवऱ्याची, सॉरी, माझ्या बायकोचा नवरा, सो तेव्हा पण आपण बोलताना तुमच्या मिसेसचा उल्लेख तिकडे आपण केला होता की नाटक लिहित असताना ती काय गमत होती, तसंच काही चर्चा झाली का सुख कळले?
माझ्या बायकोचा. बरोबर. हो, म्हणजे प्रचंड तिला एकतर खूप आवडलं, म्हणजे हे मी करतोय या मालिकेचं तिला प्रचंड आवडलं खऱ्या आयुष्यामध्ये सुख कळले कधी होतं आमच्या दोघांमध्ये, इस्पेशली जेव्हा मी परदेशात प्रयोग करायला जातो, जसं एक 20 एक दिवसाचा दौरा असतो, घरी तिच्या स्वयंपाकाची मला प्रचंड आठवण आणि क्रेविंग होत असतं आणि घरी आल्यानंतर पहिला भाकरीचा तुकडा खाल्ला की मला सुख कळल्याचा अनुभव मिळतो तिच्या बाबतीत.
वा वा, निश्चितच. पण जाता जाता प्रेक्षकांना तुमचं काय खास आव्हान असणार?
22 एप्रिल पासून रात्री 9 वाजता कलर्स मराठीवरती सुख कळले ही मालिका घेऊन येत आहोत. अत्यंत जेन्युइन अशी ही मालिका आहे, सगळ्या प्रेक्षकांना आवडेल अशी मालिका आहे, सहकुटुंब बघावी अशी मालिका आहे, त्यामुळे जरूर बघावी. Thank you.
खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.